काय? अच्छा, तर मग आता हे काय लिहिलंय बरं? तर हा खजिना कोणाचा? हा जो खजिना आहे तो तुम्हाला मिळणार, पण कधी? त्या खजिन्याला आहे एक लॉक. काय आहे? आता हे लॉक जेव्हा तुम्ही खोलाल तेव्हाच हा खजिना तुम्हाला मिळणार आहे. तर तो कसा शोधायचा आहे? तर रूल बघा. आता इथे हा जो लॉक दिलेला आहे तो ओपन करण्यासाठी तुम्हाला फक्त 30 सेकंदाचा वेळ मिळणार आहे. इथे आयुष आपल्याला घड्याळ थांबवणार आहे 30 सेकंदाला. त्या वेळेला तुमची वेळ संपलेली असेल. ठीक आहे. त्या वेळेच्या आतमध्ये तुम्हाला इथे या लॉकचं उत्तर लिहावं लागणार किंवा सापडून ठेवावं लागणार आहे. ते जर सापडलं तर खजिना तुमचा आणि नाही सापडलं तर मात्र खजिना तुमचा नाही. तर सुरुवात करायची? Very good. तर पहिला गट, पहिला गट, हा पहिला गट, पहिल्या गटाने यायचंय. पहिला गट. चला वेळ सुरू करायची. एक मिनिट हा, थांबा. आता हे जेव्हा हे सुरू करतील तेव्हा काय करायचंय? सोडायचं. हां, आणि 30 सेकंद झाले की बरोबर काय होणार आहे? वेळ थांबणार. सुरू. हां, वेळ संपली, वेळ संपली, वेळ संपली. तर बघूया बरोबर तयार झालेलं आहे का लॉकचं उत्तर आहे का? हां, हे पण चुकलंय ना? बरं बरं, ठीक आहे. हा प्रयत्न अयशस्वी झाला आहे. आपण दुसऱ्यांना चान्स देऊन बघूया. चला, दुसरा दुसरा एकच फक्त उत्तर तुम्हाला तयार करायचं, फक्त एक. चला पटकन दुसरा ग्रुप, चला या. बरोबर एक अर्धा मिनिट वेळ मिळणार आहे. सुरू.
थांब, तसं नाही. आधी कुठं आहे? आधी कुठं आहे? शोध लवकर.
शोध, अरे शोध.
स्टॉप. स्टॉप. काय यार, आधी शोध ना.
बरं, दुसऱ्याही गटाला जमलेलं नाही. तिसरा गट, चला चला, तिसरा गट या मुलींचा या. चला. हा, टाइम टाइम, अरे थांबा, टायमर लावू द्या. हा, टाइम स्टार्ट नाव.
शोध शोध देविका.
एक चा वर्ग अधिक अधिक घे अधिक अधिक ए बी कुठे आहे? A B A B A B अधिक अधिक शोधा पुढे.
अधिक अधिक बीचा स्क्वेअर, बीचा स्क्वेअर. अरे बीचा स्क्वेअर झालं झालं झालं.
झालं, वेळेच्या आत झालं.
झालं.
क्लॅप करा यांच्यासाठी. Very good. बरं, काय सूत्र आहे? सगळ्यांनी अभ्यास करा आणि सांगा. घ्या, चला, मदत करा रे त्यांना. चला, हा, चला नेक्स्ट घ्या. प्रत्येक पद घ्या आणि सांगा तुमचा लॉक कशामुळे उघडलाय, कशामुळे उघडला लॉक सांगा.
ए अधिक बीचा स्क्वेअर बरोबर.
एचा वर्ग अधिक 2ab plus बीचा वर्ग.
Very good.